श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या खूप अशा छान छान कमेंट्स येत असतात, त्या वाचून खूप छान वाटत असतं आणि तुमच्या कमेंट्स वाचूनच मला सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. आता बरेच यूट्यूबचे व्हिडिओ बघून बऱ्याच ताईंच्या मनात असा प्रश्न येतो की आम्ही सुद्धा यूट्यूबवर एखादा चॅनल खोलावा आणि आपण सुद्धा यूट्यूबमध्ये सक्सेस व्हावं, चार पैसे कमवावे. जर तुम्ही YouTube हा करिअरसाठी निवडत असाल तर काही म्हणजे मला ज्या वाटल्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तुम्हाला योग्य वाटल्या तर तुम्ही ते करिअर म्हणून YouTube निवडू शकता. शेवटी बघा, मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगणार. शेवटी प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगवेगळी आहे. बऱ्याच वेळेला आपण यूट्यूबवर बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघत असतो. जे जुने यूट्यूबर आहेत ते आज खूप पुढे गेलेले आहेत, त्यांची खूप प्रगती झालेली आहे. ते बघून आपल्याला सुद्धा असं वाटतं की चला आपण पण यूट्यूबवर चॅनल खोलावा. आपण त्यावेळेला ना खूप जोशमध्ये असतो आणि कोणतीही नवीन गोष्ट ज्यावेळेला आपण करायला जातो त्यावेळेला आपल्यामध्ये एक वेगळीच एनर्जी असते, कारण आपल्याला त्या गोष्टीबद्दल काही माहिती नसतं. एखादी नवीन गोष्ट जरी घ्यायची म्हटली किंवा शिकायची म्हटली ना तरी आपल्या एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो. पण ज्यावेळेला ती गोष्टीपर्यंत आपण पोहोचतो, ती घेतो किंवा ती नवीन गोष्ट करायला सुरुवात करतो, बऱ्याच वेळेला आपल्याला अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं की त्यावेळेला आपण बऱ्याच वेळेला डिमोटिवेट होत असतो. आता यूट्यूबमध्ये पण असंच आहे. बऱ्याच ताईंना असं वाटतं की काय नाही, या ताईंचा चॅनल आहे, त्या ताईंचा मी सुद्धा करू शकते, मी सुद्धा करू शकते. खूप जोश जोशमध्ये असतात, येतात, चॅनल खोलतात, बऱ्याच गोष्टी माहीत नसतात तरीसुद्धा प्रयत्न करत असतात, व्यवस्थित सगळं शूट करतात, व्हिडिओ एडिटिंग सगळं सगळं व्यवस्थित करतात, डेली व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतात. आणि काय होतं, एक 50-60 व्हिडिओ गेल्या की कुठेतरी डिमोटिवेट व्हायला सुरुवात होतं, कारण यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्याला लगेच पेमेंट मिळत नाही. त्याच्यासाठी कमीत कमी 4 ते 6 महिने वेट करावा लागतो. आता असे पण काही यूट्यूबर आहेत त्यांनी एक एक आणि दोन दोन महिन्यात चॅनल मोनोटाईज करून पेमेंटसुद्धा घेतलेले आहेत, पण कमीत कमी 3 महिने तरी यूट्यूबच्या पेमेंटसाठी लागतात. कारण तर बाकीच्या तर तुम्हाला गोष्टी माहीतच आहेत. चॅनल 4000 वॉच टाईम कंप्लीट होणं, नंतर चॅनल मॉनिटाईज होणं, गुगल पिन येणं, नंतर $10 कंप्लीट होणं, असं टार्गेट आहे. ते टार्गेट पूर्ण झाल्याशिवाय तरी आपल्याला पेमेंट येणार नाही. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जर ठीक आहे तुम्हाला YouTube career म्हणून निवडायचं असेल ना तर सगळं काय पूर्ण फोकस ना तुम्ही फक्त यूट्यूबवर द्यायचं आहे. जेवढं होता होईल ना तेवढं डेली तुम्ही जास्तीत जास्त काम करायचं आहे. त्यासाठी आधी तुम्ही हल्ली यूट्यूबवर म्हणजे भरपूर आपल्याला माहिती देणारे व्हिडिओ आहेत, ते व्यवस्थित प्रॉपर बघा. कोणता व्हिडिओ आत्ता म्हणजे कोणता जास्त विषय यूट्यूबवर चाललेत, कोणत्या विषयांना विषय म्हणजे कोणते सब्जेक्ट जास्त बघितले जातात, कोणत्या व्हिडिओना जास्त रिस्पॉन्स आहे, ते तुम्हाला येते का बघा आणि त्यानुसार व्हिडिओ टाकण्यास सुरुवात करा. आता बऱ्याच ताईंना वाटतं आपण डेली काय करतो ते YouTubeवर टाकावं. ठीक आहे, तुम्ही टाकताय, पण तुम्ही हा का विचार करत नाही, हा विचार करा की आपण बऱ्याच ताईंचे बघतो की त्यांचे डेली व्लॉग असतात, त्यांनी तसं व्यवस्थित म्हणजे त्यांना प्रॅक्टिस झालेलं असतं आणि प्रत्येकीच्या मदतीला कोण ना कोणतरी असतं. बऱ्याच ताई म्हणजे कामावर सगळे गेलेले असतात, शाळेत मुलं गेलेले असतात, एकट्याच असतात, मग त्यांना व्हिडिओ बनवायचे असतात. त्यावेळेला आपल्याला बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम येतो. आपण एकट्या व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं, शूट करणं आपल्याला म्हणजे खूप वेळ जात असतो आणि YouTubeमध्ये जास्तीत जास्त वेळ हा आपल्याला पाहिजे, कारण व्हिडिओ बनवायचे, एडिटिंग करायचं, व्हॉइस द्यायचं, यासाठी खूप वेळ लागतो. जर तुम्हाला आणि काय झालंय, YouTubeमध्ये यायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण YouTube हे एक ॲप आहे, ते कधी डिलीट होईल ते सांगू शकत नाही. नशिबाने जरी तुमचा चॅनल पुढे गेला, तुम्हाला पेमेंट यायला लागलं, देव न करो, पण जर YouTube delete झालं किंवा काही झालं, प्रॉब्लेम झाला, तर तुमचं पेमेंट तिथं स्टॉप होणार. मग तुम्ही पुढे काय करणार? पुढे तुम्हाला दुसरा काहीतरी सोर्स पाहिजे ना. याच्यासाठीच मला असं वाटतंय, कारण मी बऱ्याच ताईंचे चॅनल चेक केलेत, त्यावरून मला बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या आणि मला असं वाटलं की या गोष्टी तुम्हाला सांगाव्या. बऱ्याच ताईंच्या मेहंदीच्या डिझाईन्स, रांगोळीचे डिझाईन्स आहेत, परत काही ताईंचा टेलरिंगचे पण चॅनल आहेत, नंतर एका ताईंचा त्या ड्रायव्हिंगचं, स्कूटीचं शिकवतात, यानंतर एका ताईंचा त्या मुलांना कसं सांभाळायचं ते म्हणजे मुलांना सांभाळतात त्याचे व्हिडिओ आहेत. अशा परत एका ताईंचा भजनाचा व्हिडिओ आहे. म्हणजे प्रत्येकीकडे वेगवेगळं आहे. मला एक सांगायचं आहे, तुम्ही YouTubeवर पण काम करा, पण त्याच्यासोबत पार्ट टाईम पण काम करा. आता मी सुद्धा मी तर तुम्हाला माझी उदाहरणं बऱ्याच वेळेला देत असते, कारण मला तसा अनुभवही आलेला असतो. आता माझं एकीकडे YouTube channel चालू आहे आणि एकीकडे टेलरिंगचं पण काम चालू आहे. मी रोज डेली नाही म्हटलं तरी 2 तरी ब्लाऊज शिवतच असते. 400 ते 450 रुपये मला रोज मिळतात. त्यामुळे मला YouTubeकडनं लगेच पेमेंट नाही मिळालं म्हणून मला काहीच वाटत नाही, कारण मला इकडून कुठून तरी पैसे येत आहेत ना, त्यात मला समाधान मिळतं. मग फक्त जर तुम्हाला YouTubeवर करिअर म्हणून YouTubeवर काम करायचं आहे ना, तर तुम्हाला खूप म्हणजे स्ट्रगल करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित सगळं शिकत नाही तोपर्यंत YouTube channel खोलू नका. उगीच YouTube channel खोललाय, तुम्हाला काही माहिती नाही आहे आणि परत तुम्ही चॅनलवर व्हिडिओ टाकताय आणि परत माहिती घेऊन परत त्यात चेंजेस करून चाललाय पुढं, तर अजिबात असं करू नका, कारण हे एक ॲप आहे, असं नाही आहे. आणि इथं वशिला हे अजिबात चालत नाही. तुम्ही जशी मेहनत कराल, जसा तुमचा कंटेंट अपलोड कराल, जसं थंबनेल असेल तसं तुमचा व्हिडिओ पुढे बघितला जातं. आणि हल्ली एवढं कॉम्पिटिशन आहे, एवढं कॉम्पिटिशन आहे की आपले व्हिडिओ आपल्याला तिथे टिकवून ठेवायचे आहेत. YouTubeमध्ये जरी सक्सेस मिळत गेलं तरी पुढं आपल्याला ते टिकवता सुद्धा आलं पाहिजे. मग मला असं वाटतं की ठीक आहे, YouTube हा आपला पार्ट टाईम जॉब आणि आपला दुसरा घरी राहून सुद्धा आपण एखादा दुसरा जॉब करू शकतो. असं काही नाही की प्रत्येक वेळेला जॉब करायसाठी बाहेरच गेलं पाहिजे. आता बऱ्याच ताई अशा आहेत की बाहेर जॉब करून सुद्धा YouTubeवर पण काम करतात. मग मला असं सांगायचं आहे तुम्हाला की बऱ्याच वेळेला अजूनसुद्धा मला बऱ्याच कमेंट येतात की ताई खूप टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, एकटेपणा जाणवतो, निगेटिव्हिटी खूप मनात आहे. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, तुम्ही जेवढं होता होईल ना तेवढं YouTubeमध्ये तर तुम्हाला यायची इच्छा आहे ना तर YouTubeमध्ये पण या, त्याच्यासोबत दुसरासुद्धा एखादा बिझनेस चालू करा, जेणेकरून तुम्हाला इन्कम चालू राहील. त्यामुळे तुम्ही जास्त डिप्रेशनमध्ये जाणार नाही. YouTubeमध्ये तर आपण सक्सेस होऊच, त्याबद्दल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण आपला जो दुसरा बिझनेस असतो त्यातून सुद्धा आपण पैसे कमवू शकतो ना. आणि YouTubeमध्ये काय होतंय, पहिल्यांदा आपल्याकडे काहीतरी नवीन विषय असतो, आपण जास्तीत जास्त 50 ते 60 व्हिडिओ टाकू शकतो आणि त्यानंतर काय टाकायचं असा प्रश्न निर्माण होतो. मग बऱ्याच वेळेला आपण काय करतो, घरातले आपले डेलीचे व्लॉग असतात ते टाकतो, पण कधी कधी असं होतं की आपल्याला म्हणजे असं, कारण हे सोशल मीडिया आहे आणि इथे आपल्या घरातील काही गोष्टी मांडायच्या म्हणजे बऱ्याच जणांना कम्फर्टेबल नाही वाटत, किंवा आपण एखादी माहिती सांगतोय आणि जर ती चुकीची असली किंवा खोटी असली म्हणजे आपल्याला असं एखाद्याला फसवायला सुद्धा आवडत नाही. ठीक आहे, आता बरेच चॅनल असे आहेत की आपल्याला त्याबद्दल काही बोलायचंच नाहीये की बघा ज्याची मेंटॅलिटी जशी चालेल तसं ते सांगत असतात. पण आपण म्हणजे घरी राहणाऱ्या डायरेक्ट असं काही करायचं म्हणजे आपल्या मनात थोडीशी भीती, दडपण हे राहतच असतं आणि आपलं लगेच धाडस होत नाही, कोणतीही गोष्ट करायला लगेच आपलं डेअरिंग होत नाही. मग कुठेतरी आपल्या मनात एक मरगळ तयार होत असते. म्हणून मला तर असं वाटतं की एकतर पार्ट टाईम YouTube हे पार्ट टाईम निवडावं आणि दुसरीकडे साईडला दुसरा एखादा बिझनेस करावा. तुम्ही बघतच चिला टेलरिंग काम करणाऱ्या कितीतरी ताई आहेत, त्या YouTubeचं चॅनल पण चालवतात, टेलरिंग काम पण करतात. त्यामुळं काय होतंय, जास्त YouTubeकडे आपलं लक्ष जात नाही की किती व्ह्यूज आलेत किती नाहीत आल्या. आणि ज्या फक्त YouTubeचंच काम करतायत ना त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्ही ना पूर्ण प्रॉपरली सगळं शिका आणि मगच YouTubeमध्ये या. जोपर्यंत तुम्हाला काही गोष्टींची माहिती येत नाही ना तोपर्यंत तुम्ही YouTubeमध्ये येऊच नका. बऱ्याच ताईंचे वर्ष 2 वर्ष झालं चॅनल चालू आहे तरीसुद्धा त्यांना सक्सेस मिळालं नाही. मग ह्याला जबाबदार कोण? कारण काय झालंय हल्ली आपल्याला ना आपण दुसऱ्याला कम्पेअर करतोय, त्यांनी एवढे व्हिडिओ टाकले, ते पुढे गेले, मग त्यांना एवढं पेमेंट मिळालं, ते सक्सेस झाले. ठीक आहे, आपल्याला पण व्हायचंय ना सक्सेस, तेवढं आपण स्ट्रगल केलं पाहिजे. तुम्ही नवीन नवीन आहात, खूप जोशमध्ये आहात, खूप एनर्जी आहे, तशीच एनर्जी तुम्हाला टिकवून ठेवायची पुढेपर्यंत. तुम्ही थोडेसे व्हिडिओ टाकले, नाही सक्सेस झालं ना लगेच डिमोटिवेट होत आहे. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे YouTubeमध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे ना, तर सगळा फोकस तुम्हाला यूट्यूबकडेच दिला पाहिजे. आणि आत्ता काय ट्रेंडिंग विषय चाललेत ना, ते सुद्धा तुम्हाला बघितले पाहिजेत. आपला व्हिडिओ कसा चालेल ते सुद्धा बघितलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही फक्त म्हणजे व्हिडिओ बनवायचे, एडिटिंग शूट करायचं एवढंच शिकू नका, त्याच्यासोबत स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला शिका. यानंतर बऱ्याच गोष्टी असतात की उद्या जरी youtube बंद पडलं तरी माझ्याकडे दुसरा सोर्स पाहिजे, असं काहीतरी तुम्ही अजून त्यातून शिका. फक्त YouTubeवर म्हणजे ठीक आहे, जर तुम्हाला असा फुल कॉन्फिडन्स असला ना की नाही मी 3 महिन्यात youtube success करू शकते. हे बघा, तुम्ही जर मनात आणलं ना, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही मनात आणलं ना तर 2 महिन्यात सुद्धा YouTubeमध्ये सक्सेस होऊ शकता. आणि जर तुम्ही मनात नाही ना आणलं, 2 वर्षसुद्धा तुम्ही YouTubeमध्ये सक्सेस नाही होणार. याच्यासाठी हे बघा, असं नाहीये की त्याला YouTubeमध्ये सक्सेस व्हायला खूप शिकलेलं पाहिजे, काही नाही. जरी तुमचं शिक्षण कमी असलं, हल्ली सगळी YouTubeवर माहिती आहे आणि आपल्या घरात आपल्या हातातल्या मोबाईलमध्ये असं तरी आहे का आपल्याला बाहेर कुठे कोर्स करायचे आहे. त्यामुळे ज्या ताईंना YouTubeमध्ये करिअर करायचं आहे, तुम्ही हे बघा, निवडताना असे विषय निवडा की त्यांना म्हणजे तुम्हाला जास्त बघितले गेले पाहिजेत, जास्त त्यांना मागणी. आता ठीक आहे, ज्या बऱ्याच कसं आहे, फक्त YouTubeवरच करिअर करू नका, कारण आपलं काय झालंय, आपण जास्तीत जास्त ना फोकस YouTubeकडेच देतोय. ठीक आहे, देताय, पण तसं त्यामध्ये चांगला विषय तरी मांडा ना, म्हणजे व्हिडिओ बघितले तरी जातील ना. आता बऱ्याच ताईंनी मांडलेले सुद्धा आहेत, बऱ्याच ताईंचा सक्सेस सुद्धा होत चाललेला आहे, चांगली गोष्ट आहे. पण ज्या नवीन आहेत त्यांना YouTubeमध्ये करिअर करायचे आहे, त्यांच्यासाठी मी हे सगळं सांगते की पहिल्यांदा तुम्हाला असं खूप छान वाटेल youtube, पण यामध्ये खूप स्ट्रगल आहे आणि स्ट्रगल हे कुठल्याही गोष्टीत तुम्हाला करावंच लागणार आहे. बघा, आपल्याला काहीतरी चांगलं मिळवायचं आहे तर त्याच्यासाठी आधी स्ट्रगल करणं तितकंच महत्त्वाचं आहे. असं म्हणजे असं एवढं सोपं नाही आहे की व्हिडिओ कॅमेऱ्यासमोर बसलं, बोललं आणि लगेच व्हिडिओ टाकल्यानं म्हणजे व्ह्यूज वाढलं, हे कधीच शक्य होत नाही. त्याच्यासाठी प्रत्येक म्हणजे हल्ली जे सक्सेस झालेत ना त्यांनी प्रत्येकाने खूप मेहनत घेतलेली आहे. आपल्याला मेहनत कोणाचीच दिसत नाही, आपल्याला फक्त ना त्यांनी दिवसभराचा जो त्यांचा दिनक्रम आहे तो फक्त ना 10 ते 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला असतो. ते एवढं शूट करून एडिटिंग करणं ह्याच्यासाठी खूप म्हणजे स्ट्रगल करायला लागतं. म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला जर खरंच youtube तुम्ही करिअर म्हणून निवडत असाल ना तर ठीक आहे, पण तुम्ही सगळी प्रॉपर माहिती घेतल्याशिवाय YouTubeला करिअर म्हणून निवडू नका. आणि जरी YouTubeमध्ये करिअर करून तुम्ही दुसरा साईड बिझनेससुद्धा करू शकता, बरेच हल्ली घरगुती बिझनेस आहेत, तुम्ही दोन्हीही करा अशी माझी इच्छा आहे. कारण जरी youtube आपलं हे बघा, youtube तर सक्सेस होणारच असं आपण मेंटली हेच करायचं, आणि इकडे जरी दुसरा व्यवसाय असला तरी त्यातून सुद्धा आपल्याला इन्कम चालू होत आहे ना, त्यामुळे तुम्ही जास्त डिमोटिवेट नाही होणार. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगावीशी वाटली. जर काही सांगताना चुकीचं वाटलं किंवा कोणाला काही वाटलं तर तुमची सगळ्यांची मी मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.